खरं तर ग्रामीण भागात नृत्य कलेकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, कमी दर्जा दिला जातो. परंतु लोक काय म्हणतील याची पर्वा न करता माळापुडे तालुका शाहूवाडी येथील तन्वी विलास पाटील या तरुणीनं नृत्यकला जोपासली आहे. लावणी नृत्य करून तिने अनेक स्पर्धा गाजवल्या आहेत. कोणत्याही कोरिओग्राफर नसताना केवळ टीव्ही व यूट्यूबवर डान्स स्टेप बघून ती नृत्य करते. तिने मिळवलेल्या बक्षिसांनी अक्षरशः घराचा हॉल भरून गेला आहे. अनेक पुरस्कारांची मानकरी ही ती ठरली आहे. शॉर्ट फिल्ममध्ये काम करण्याची संधीही तिला मिळाली आहे. आई वडिलांच्या पाठबळामुळे गेल्या 14 वर्षापासून नृत्यकलेत तिनं आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे. कष्ट, चिकाटी आणि संघर्षातून तिने हे यश मिळवलं आहे. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर तिच्यासह आई वडिलांशी केलेली ही खास बातचीत. खरंच तुम्हाला तुमच्या मुलाला मिळालेल्या उन्हाळी सुट्टीचा सदुपयोग करायचा आहे, त्याला आवडणाऱ्या गोष्टीत परफेक्ट व अष्टपैलू बनवायचा आहे, कमी वेळेत अनेक गोष्टी शिकवायच्या आहेत, तर मग ही संधी नक्कीच तुमच्यासाठी. रिअल लाईफ फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथे 1 मे ते 10 मे या कालावधीत 10 दिवसांचं निवासी व्यक्तिमत्व विकास व संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध प्रकारचे खेळ व उपक्रम, सात्विक आहार व राहण्याची उत्तम सोय, नामांकित कोचची नियुक्ती, मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था व महिला प्रशिक्षक, केवळ 9 ते 15 वर्षापर्यंतच्या मुलामुलींना प्रवेश व माफक फी. इच्छुकांनी भिकाजी पाटील सर, मोबाईल नंबर 9158027815 या नंबरशी संपर्क साधून आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा. तर अनेक तरुणी वेगवेगळं क्षेत्र निवडतात. काही जण शिक्षणाचं क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्रात जात असेल, इंजिनिअरिंग असेल, तर तू जे नृत्य कला जी कलेकडे तुझा जो कल आहे, वयाच्या किती वर्षीपासून तू ह्या कलेकडे वळलेली आहेस?
11.
वर्षापासून तू नृत्य कला शिकत आहेस. तुला कुणाचा सपोर्ट मिळाला आणि या क्षेत्राकडे तुला वळण्यासाठी कुणी सपोर्ट केला?
या क्षेत्रात वळण्यासाठी प्रथमतः मी रियालिटी शो बघून स्वतः डान्स शिकले. त्यानंतर असे शाळेत गॅदरिंग चालू असताना मी भाग घेतला होता. त्यामुळे कात्रे सर यांचा मला सपोर्ट लागल्यामुळे मी इथपर्यंत आहे. त्यानंतर ह्या क्षेत्रात इथपर्यंत येण्यासाठी खरा सपोर्ट हा आईवडिलांचा मला खूप लाभला आहे. जे काय आहे मी मला एवढं सगळं मिळाले ते सगळं आईबाबांच्यामुळेच आहे. माझं नाव सगळं काही यांच्यामुळे.
तर किती वर्ष झालं तू या क्षेत्रात काम करतेस?
गेली 14 वर्षे मी या क्षेत्रात काम करते. तर अनेक ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये मी प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक मिळवलेले आहेत. 2016-17मध्ये जिल्ह्यातील नृत्य स्पर्धेमध्ये माझा प्रथम क्रमांक मी मिळवलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील CM चषक यामध्ये माझा द्वितीय क्रमांक मी मिळवला आहे.
तर जिल्ह्यातल्या साधारणतः कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये ज्या स्पर्धा झालेल्या आहेत, रेकॉर्ड स्पर्धा असतील किंवा इतर ज्या नृत्यकला स्पर्धा आहेत, तिथं तुझा सहभाग घेतलेला आहेस तू?
तब्बल 50+ स्पर्धेमध्ये मी भाग घेतले आहे. शाहूवाडी, पन्हाळा, करवीर यामध्ये मी खूप ठिकाणी नंबरही मिळवलेले आहेत.
तर एखादी स्पर्धा आहे, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुला थोडी अडचण आली असेल, तर अलीकडच्या काळामध्ये एखाद्या स्पर्धेकडे जाताना साधारणतः कुठल्या गाण्याची तू निवड करतेस?
लावणी ही माझी फेवरेट आहे. मी पहिल्यापासून खूप जास्त लावणीमध्ये इंटरेस्ट दाखवला आहे. त्यामुळे मी आत्ताही लावणीच करते.
साधारणतः असं लावणी म्हणजे कुठल्या पठडीतली लावणी असं काही ठरलेलं आहे का तुझं?
नाही.
म्हणजे सर्व प्रकारच्या लावण्या तुझ्या?
लावण्या, होय.
म्हणजे बैठी असेल किंवा
बैठी असेल किंवा आणि सर्व प्रकारच्या लावण्या मी करते.
हा, साधारणतः कुठली गाणी तुझी फेवरेट आहेत?
माझ्या भरपूर लावण्या अशा फेवरेट आहेत.
बरेच भरपूर आहेत.
नाही, प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या लावण्या नेमक्या तुझ्या कोण आहे, म्हणजे कुठल्या आहेत?
नटले तुमच्यासाठी, सांगा ना कशी दिसते मी, या माझ्या फेवरेट. नटरंग, मला जाऊ द्या ना घरी, ह्या माझ्या फेवरेट लावण्या आहेत.
प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद असतो तुझ्या गाण्यात?
प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद असतो. डान्स झाल्यानंतर स्टेजच्या मागे येऊन सगळे थोडेफार भेटूनही जातात की खूप छान डान्स झाला, सगळेजण खूप छान. एवढंच.
म्हणजे वाहवा तुझ्या गाण्याचे किंवा डान्सचे होते.
वाहवा करतात, होय. होय.
तर एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला स्पर्धेसाठी जायचं असेल तर कशी तयारी असते? म्हणजे तुमचं घरापासून तिथपर्यंत पोहोचणं हा नेमका कसा प्रवास असतो आणि तुझ्यासोबत नेमकं कोण असतं?
आम्ही भाड्याची गाडी करून जातो. माझ्यासोबत मम्मी, पप्पा, माझ्या दोन बहिणी, तसेच चुलत भाऊ, चुलते वगैरे सगळे असतात. तर आम्ही तिथे गेल्यानंतर नऊवारी साडीपासून सगळा काही मेकअप आहे ते माझी मम्मी करते स्वतः. त्यानंतर
तिथं आज एखाद्या ठिकाणी तुम्ही गेला तर स्पर्धक मोठ्या प्रमाणात आलेले असतात, तर अशा वेळी तुला नेमका म्हणजे जिंकण्याची जी ऊर्जा आहे ते नेमकं कोण देतं, की तुला मोटिवेशन कोण करतं?
मम्मी, पप्पा, माझ्या दोन बहिणी यांचं खूप जास्त सपोर्ट आहे.
आणि त्यामुळं आजपर्यंत तुझा प्रवास हा यशस्वी राहिलेला आहे त्याच्यामुळे.
होय.
तर शाहूवाडी असेल किंवा पन्हाळा असेल, इथं ज्या रेकॉर्ड डान्स स्पर्धा असतात तर तिथं तन्वी विलास पाटील हिचा पहिला, दुसरा किंवा तिसरा क्रमांक आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आजपर्यंत किती स्पर्धा तू स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहेस आणि तुझे पहिला, दुसरा, तिसरा किती ठिकाणी तू क्रमांक मिळवलेला आहेस?
आजपर्यंत मी 50+ स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्यापैकी 12 ठिकाणी प्रथम, 18 ठिकाणी द्वितीय, तर 13 ठिकाणी तृतीय क्रमांक आणलेले आहेत.
तुला आजपर्यंत कुठले कुठले पुरस्कार मिळालेले आहेत?
पर्यंत 3 कला पुरस्कार तर एक उत्कृष्ट नृत्य कला पुरस्कार मला मिळालेला आहे.
तर आतापर्यंत तू नृत्य कला जोपासलेली आहे, तर भविष्य काळामध्ये सुद्धा ही कला तू जोपासणार आहेस का?
होय, मी भविष्यात देखील ही जिवंत ठेवणार आहे कला, कारण आता ज्या पद्धतीने लावणी सादर केली जाते ही लावणी नसून फक्त एक डीजे या पद्धतीने डान्स केला जातो लावणीच्या नावाखाली. त्यामुळे इथून पुढे प्रेक्षकांना खरी लावणी ही कशा पद्धतीने आहे ही दाखवण्याचं काम मी करेल.
नृत्य तर तू करतच आहेस, त्याबरोबर शिक्षण काय आहे, म्हणजे किती झालंय तुझं किंवा काय शिकतेस तू आता?
मी आता BA second इयरला आहे. श्रीपदराव चौगुले कोतुली येथे मी शिक्षण घेते.
बर, ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागातील जे पालक आहेत ते आपल्या मुलींना शिक्षण म्हणजे शिक्षणासाठी प्रोत्साहन करतात. त्यावेळी तुम्ही तुमच्या लेकीला डान्स सारख्या किंवा नृत्य कलेसारख्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्याला सपोर्ट करताय आणि लावणी या नृत्यावरती आज ते काय जे क्षेत्र आहे ते गाजवते. अनेक स्पर्धा ती तिने गाजवलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत. तर ह्या वेगळ्या क्षेत्राकडे लेकीनं जावं किंवा तिला सपोर्ट करावं असं तुम्हाला का वाटलं?
कसं आहे, मी प्रथमतः काय सांगेल की प्रत्येक आईवडिलानं आपल्या मुलग्याचं टॅलेंट कशात आहे हे ओळखून त्याला त्याच क्षेत्रामध्ये उत्कृष्टरित्या काम करण्याची संधी द्यायला सपोर्ट करावा असं मी म्हणतो. तर हिचं कसं झालंय, लावणीमध्ये ही चांगल्या करते म्हणून लावणीचं हे घेतलं तर आजकाल लावण्या करणारी सहसा कुठं परिसरात मिळत नाही. पण आम्ही कशाची कुणाची तमा न बाळगता आम्ही स्वतःहून तिला या क्षेत्रात उतरलं, काहीतरी वेगळं पण होईल. पण तिनं आज फार मोठं नाव तिनं आमचं केलेलं आहे. आमचं नाव करून गावाचंही फार मोठं नाव केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला तिचा अभिमान आहे.
खरं तर या म्हणजे कलेकडे पाहताना लोक तुच्छ भावनेनं या इकडे बघतात. तर अशी कधी प्रसंग आला का की बाबा लेक तुमची चुकीच्या क्षेत्रामध्ये गेलेली आहे?
नाही, काही लोकांना त्याचं वावडं वाटलंच पहिल्यांदा सुरुवातीला, पण नंतर आम्ही तिकडे दुर्लक्ष केलं, कारण प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे उत्कृष्टरित्या तिचा नंबर वगैरे यायला लागलं, तसं ते त्याच्यावर पूर्ण गावातल्या लोकांनी पण सपोर्ट केला. परिसरात कसं आहे, परिसरात भरपूर कलाकार आहेत, पण त्यांना सध्या व्यासपीठ मिळत नाही. ते व्यासपीठ होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि भरपूर कलाकार घडले जातील. फक्त दक्षिण शाहूवाडी परिसरात बोलायचं जर झालं तर अनेक कलाकार आहेत, त्यांना फक्त व्यासपीठ मिळत नसल्यामुळे ती मागे राहिलेली आहेत. फक्त तालुक्यात दोन ठिकाणीच फार मोठ्या स्पर्धा होत्यात. एक रत्नवीर बाजीप्रभू युवा मंच पावनखिंड भाततळी ह्या ठिकाणी फार मोठ्या स्पर्धा होतात. परत छत्रपती शिवाजी वॉरियर्स ग्रुप शेंबवणे याही ठिकाणी फार मोठ्या स्पर्धा होत्यात. या ठिकाणी परिसरातल्या अनेक मुले त्या स्पर्धेला उतरत असतात. त्यामुळे इतर पोरं भरपूर प्रमाणात घडू लागलेले आहेत. त्यामुळे त्या दोन्ही ग्रुपचं मी मनापासून आभारी आहे आणि अभिनंदन करतो. त्यांनी इथून पुढे असंच कार्य चालू ठेवावं आणि अशीच मुले, लहान मुले कलेत उत्कृष्टरित्या पुढे जावी.
खरं तर मुलाचं पाय पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं, म्हणजे की पुढे काय होणार आहे हे आपल्याला आधीच कळतं. तर हिच्या अंगातलं जे गुण आहेत नृत्य कलेबाबतचं, ते तुम्हाला कधी जाणवलं?
हे आता बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे आम्हाला ही ज्या नृत्य कला बघितल्यानंतर आम्हाला ते समजायला लागले की ही म्हण चुकीची नाही. कारण ज्यावेळी लहान होती, एकदम लहान होती, त्यावेळी तिला आम्ही रडायला लागली की अशी टीव्हीच्या समोर तिला हे झोपवत होतो. समोर टीव्ही लावून ठेवली की त्या टीव्हीच्या गाण्यावरच्या तालावरती पाय हलवत बसायची. आम्हाला आजही आठवते की त्यावेळेला हिला आम्ही तिथं नेऊन ठेवली की टीव्ही बशी तिची ती पाय हलवीत खेळत राहायची. पण त्यावेळी आम्ही एवढं काय मनात घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर हिची जशी कला जशी पुढे कळाली तसं त्यावेळी आम्हाला कळालं की ही म्हण ही आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ही काय चुकीची नाही, साजेशी तिला लागू पडते.
तर लेकीला यापुढे सुद्धा तुम्ही सपोर्ट करणार आहात?
होय, करणार आहे.
काय तिच्या म्हणजे तिच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
काय तिनं फार मोठं व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आतापर्यंत तिनं फार मोठी झाली, सगळी नावं केल्यात आणि एवढं सगळं मिळवून हिनं दिलं, हीच आमची संपत्ती म्हणायची.
तर नृत्याव्यतिरिक्त तिला इतर ठिकाणी कुठं काम करायची संधी मिळाली का?
मिळाली की तिला. ह्या महालक्ष्मी फिल्म प्रोडक्शन मुंबई यांच्या शिवायन चित्रपटासाठी निवेदिकेची भूमिका तिने केलेली आहे. तसेच कोरोना महामारीच्या काळात शाहूवाडी पंचायत समिती शाहूवाडी पुरस्कृत बनाई फिल्म प्रोडक्शनच्या वेळका या चित्रपटात तिनं कोरोनाविषयी जनजागृती केलेली आहे या लघु चित्रपटात.
लघुपट.
हा, त्यावेळी त्या कोरोनाच्या महामारीच्या काळात त्या लघुपटात कोरोना जनजागृती विषयी भूमिका केलेली आहे तिने.
अजून कुठं काय भूमिका करायची संधी मिळाली?
संधी अजून काही संधी मिळालेली नाही. ती शाळेच्या शिक्षणाबरोबर एवढं सगळं सहसा पेलता येत नाही, नृत्यकला असू दे, शाळेचं असू दे. त्यामुळं जास्त पहिले शाळा आणि नृत्य याच्याकडे लक्ष आहे, अजून बाहेरच्या चित्रपटांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
लेकीनं आज अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेत, त्या प्रकारे सपोर्ट तुम्ही केलेला आहे तिला?
तिची स्पर्धा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आम्ही मिस्टर, मुली माझ्या, आम्ही म्हणजे माझं दीर, पुतणे वगैरे आम्ही सगळीच जातो या तिला स्पर्धेला घेऊन. तिचा मेकअप वगैरे सगळा मी स्वतःहून करतो आणि खूप छान वाटते तिचा नंबर आल्यावर, तिनं डान्स केल्यावर, म्हणजे एकदम असं मन भरून येतं तिला स्टेजवरती बघितलं की डान्स करताना की असं मन पूर्ण असं भरून जातं की अशी मुलगी पोटाला आली आहे, मला खरंच नशीब वाटतं.
म्हणजे अनेक स्पर्धात तिनं बक्षीस मिळवली.
मिळवली तर आमचं आम्हाला तिनं एवढं की आम्हाला तिच्यामुळं आम्हाला ओळखायला आलीत माणसं की तन्वीचं आई वडील आहेत.
म्हणजे एवढं नाव तिनं केलेलं.
केलंय. म्हणजे माणसं म्हणतात की ह्यांना मुलगा नाही, ह्यांचं नाव काय नाही, तर ह्या माझ्या मुलीनं आमचं नाव केलं आणि मला अभिमान आहे माझ्या मुलीचा.